नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करायची आहे ताकाची कढी. मस्तपैकी दही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, जरा पाणी ॲड केलेलं आहे. हे ताक म्हणजे दह्याचं ताक केलेलं आहे. ताक फोडणीसाठी कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता आणि ते टाकायची थोडीशी साखर आणि मिरचीचा बारीक केलेली मिरची आहे मस्तपैकी. आणि इकडं फोडणी त्याची मोहरी आणि रंगासाठी आपल्या टाकायची हळद, जास्त का नाही, चवीनुसार मीठ. चला तेल टाकूया. तेल टाकले का जरा गरम होऊ द्यायचं आणि मग मोहरी, मोहरी टाकूया. आहा, मोहरी टाक, तडतडू द्यायची तरी छान लागतं. मग थोडंसं जिरं टाकते, कढीपत्ता, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता टाकूया आपला हा हिरव्या मिरचीचं वाटण किंवा ठेचा, बारीक केलेली मिरची. छान होऊ द्यायचं. इकडं पण केलेलं आहे मी. आता ते मोड आलेले हुलगे होते ना, त्याचं जरा उसळ केलेली आहे, बघू शकते. एक कंपल्सरी एक सुकी भाजी आणि एक पातळ असते. सतत कढी आणि भात खायचा आहे, मस्तपैकी छान लागतं. बघू शकताय मिरची चांगली होती त्याची, कारण का आपण मिरची कच्चीच असं बारीक केलेली होती. त्याचा झालेला आहे मिरची. तर हळद टाकूया. तेलात टाकायची, छान कलर येतो कढीला. आहा. आणि आता ताक टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि हे साखर आणि कोथिंबीर घेते टाकून. असं थोडीशीच नॉर्मल गरम होऊ द्यायची आणि बंद करायचा गॅस, कारण का जास्त गरम केली का ना उकळी आली का फाटती कढी, मग ती नाही खाऊ वाटत. तर फक्त 2 मिनिटांनी बंद करायचं. वा, कलर बघा किती छान आलाय. चला बंद करते, नाहीतर ही कढी फाटू शकते. आहा हा हा हा, काय सुगंध सुटलाय मस्त फोडणीचा. वा, बघू शकताय आपली मस्तपैकी ताकाची कढी तयार आहे.